नमस्कार, मी Meenatai Wanare. अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहूया जात्यावरील ओव्या, माझी माय. बारीक पिठाची भाकर चवदार, बारीक पिठाची भाकर चवदार, माय माऊलीचे थोर ग उपकार, माय माऊलीचे थोर ग उपकार. माय माय म्हणता होटाला होट भिडे, माय माय म्हणता होटाला होट भिडे, आत्या म्हणता म्हणता बाई केवढ अंतर पडे, आत्या म्हणता म्हणता बाई केवढ अंतर पडे. माय इतकी माया नाही करत चुलती, माय इतकी माया नाही करत चुलती, चिंचेची सावली बाई चिंचेच्या पुरती, चिंचेची सावली बाई चिंचेच्या पुरती. माय माय करू मायेची सर येत नाही, माय माय करू मायेची सर येत नाही, मायेची सर बाई मावशीले येत नाही, मायेची सर बाई मावशीले येत नाही. शेजीचं उसण बाई माझ्या दरवाजापासून, शेजीचं उसण बाई माझ्या दरवाजापासून, माझ्या माईचं उसण बाई माझ्या जलमापासून, माझ्या माईचं उसण बाई माझ्या जलमापासून. शेजीचं उसण मी काय काय न ग देऊ, शेजीचं उसण बाई मी काय न ग देऊ, मायेचं उसण बाई मी किती किती घेऊ, मायेचं उसण बाई मी किती किती घेऊ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.